सातवं वेतन आयोग लागू करा या मागणीकरिता अहमदनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी गेल्या 4 दिवसांपासून उपोषण केलंय. हे उपोषण आजही चालूच आहे. अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी अधिकारी नगरकरांना जन्मापासून मृत्यूपर्यंत सर्व सुविधा उपलब्ध करून देत असतात. संकट काळात सर्वात आधी धावून येणारे कर्मचारी म्हणजे महापालिकेचे कर्मचारी होय. तरी देखील अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न गेल्या 8 वर्षांपासून प्रलंबित आहे. राज्य सरकार या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मनपा कर्मचाऱ्यांनी केलाय. उपोषणाच्या चौथ्या दिवशी साफसफाई कर्मचारी आपले सफाईचं काम उरकून उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आले होते. यावेळी त्यांनी सांगितलं की उद्या पहाटेपासून नगर शहरातील स्वच्छता बंद ठेवणार असा इशारा त्यांनी दिलाय. जर सरकारनं लवकर निर्णय न घेतल्यास शहरातील रात्रीचे पथदिवे देखील बंद ठेवले जातील. मनपा कर्मचारी आणि नगरकर यांचे कामाच्या माध्यमातून ऋणानुबंध निर्माण झाले असून नगरकरांनी देखील कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी पाठिंबा द्यावा अशी मागणी मनपा कर्मचाऱ्यांनी केली आहे. अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग लागू होण्यासाठी गेल्या 4 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या चौथ्या दिवशी उपोषणस्थळी आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर, माजी नगरसेवक अशोक दहिफळे, RG Satpute, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, कामगार युनियनचे सचिव आनंद वायकर, अनंत लोखंडे यांच्यासह कर्मचारी अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचं सातवं वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा याकरिता उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल, बाबासाहेब राशीनकर आणि जितेंद्र सारसर हे उपोषणाला बसले असून उपोषणाच्या चौथ्या दिवशी त्यांनी सांगितलं की सरकारनं लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास अन्न त्यागाबरोबरच पाण्याचा देखील त्याग केला जाईल असं सांगितलं. तसेच मनपा कर्मचारी आपलं काम बंद ठेवून मोठ्या संख्येनं उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. प्रतिनिधी Jayed Shaikh, news today 24, Ahmednagar.